नमस्कार मित्रांनो, विशाल पाटील सातपाटी. आणि मित्रांनो, हा परिसर पाहू शकता आपण सातपाटी समुद्र किनारीवरचा आहे. मागच्या बाजूचा ज्या पाण्यामध्ये ज्या लाटा वरती येत असतात मोठ्या प्रमाणामध्ये, आपण पाहू शकता मित्रांनो लाटा आणि किती समुद्राने रौद्र रूप धारण केलेलं आहे आपण पाहू शकता. आणि मित्रांनो, अशा काळामध्ये आपल्याला खरंच वाटतं की जवळपास आपल्या समुद्रकिनारी जी लोक आहेत त्यांच्या त्यांना झोप लागू शकते नक्की. आणि आपले लोक देखील पाहू शकता या साईडला खूप भीतीने आपल्या घराला काय होईल का या दृष्टीने आपले लोक खूप काळजी काळजीपूर्वक आपल्या घरामध्ये आहेत, जेणेकरून आपल्याला काही दुखापत होऊ नये म्हणून. आणि मित्रांनो पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये लाटा इथे उडत आहेत, पाहू शकता आपण. हे बघा. आणि मित्रांनो पाहू शकता, पहिला आपण त्या साईडला खाली होतो आणि आता आपण घराच्या वरती आलेलो आहोत, म्हणजे टॅरेसवर. आणि पाहू शकता मित्रांनो किती मोठ्या प्रमाणामध्ये लाटा एकावर एक मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार इथे फुटत आहेत. आणि आपण पाहू शकता बाजूच्या मंडळी. आणि त्यांचा घर हा आपण ज्या घरी आहोत हा यांचा घर आहे, आपलं नाव निलेश पाटील. आणि मित्रांनो किती समुद्राच्या काठाला हा घर आहे आणि त्यांच्या मनातील किती भीती आहे की जेणेकरून आपल्या एका मच्छीमार बांधवाचं घर वाहून गेला दुसऱ्या दुसऱ्या उदाहरणामध्ये म्हणजे भरतीच्या वेळी, तर ह्यांच्या पण मनाला खूप भीती आहे की आमच्या घराला काही होऊ नये म्हणून काळजीपूर्वक ते इथे म्हणजे उभे राहिलेले आहेत बघत, जेणेकरून आपल्या घराला काही इजा होऊ नये म्हणून. पाहू शकता मित्रांनो आपण तिथे खाली तिथे पाणी देखील साचलेलं आहे. मित्रांनो पाहू शकता आपण किती प्रमाणामध्ये गावाच्या आतमध्ये पाणी शिरलेलं आहे.
अजून तरी बाकी आहे.
हे बघा
तरी ना आणि पाऊस पाणी.
आणि मित्रांनो पाहू शकता आपल्या मासेमारी बांधवाच्या आणि सातपाटी गावाचे हाल.
काढतं का?
हा बघा मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि मित्रांनो पाहू शकता किती रोडवरील रोडवरती दगड आहेत आणि ही दगड मित्रांनो कोणी टाकलेली नाही तर समुद्राच्या लाटाने ती उडून आलेली आहेत. पाहू शकता आपण खालची दगड किती वर- वरती रोडवर आलेली आहेत, चालायला देखील जागा नाही आहे. पाहू शकता आपण. आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये लाटा देखील आहेत, वारा देखील आहे. आणि आपण पाहू शकता गोळे बांधवाच्या इथे जवळपास जी घर आहेत त्यांच्या जीवाला आणि त्यांच्या घराला किती भीती आहे आपण पाहू शकता मित्रांनो. लाटा देखील पाहू शकता आपण. आणि मित्रांनो आता आपण त्या साईडला पुढे जाऊन देखील पाहणार आहोत काय अवस्था आहे आपल्या गावाची.
आणि मित्रांनो पाहू शकता हा गायत्री माता मंडळ सातपाटी किनारी पट किनारपट्टीवरचं दृश्य. आणि मित्रांनो बसायचे बेंच देखील आपण पाहू शकता लाटांच्या वेगाने किती लोटलेले आहेत आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये लाटा कोसळत आहेत आपल्या या साईडला. आणि हा मित्रांनो पाहू शकता हा क्रिकेट ग्राउंड आहे, कोणाला वाटणार पण नाही का हा ग्राउंड आहे. आणि हे बघा पाहू शकता मित्रांनो, आणि लाटा किती मोठ्या प्रमाणामध्ये कोसळत आहेत त्या साईडला. हे बघा. पुढे पण खाली जाव पेटिंग का तिला हो जाम गहरा. चटणी काढू चल, पॅन्ट लावायला लागेल ना. पॅन्ट पॅन्ट जाऊन बघ ना. काय आणि मित्रांनो पाहू शकता आपल्या सातपाटीकरांचे हाल, घरोघरी पाणी साचलेलं आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, माणसाची वाट ही पाण्याची वाट झालेली आहे. हे बघा
बघा किती पाणी आहे रस्त्यावर.
मित्रांनो, क्षणासाठी पाहायला गेलं तर कोणीही म्हणणार नाही की आपण सातपाटी गावामध्ये आहोत, तर सर्वजण म्हण-, म्हणतील की आपण, अ, सातपाटी समुद्र किनारे आहोत. आणि पाहू शकता मित्रांनो, सातपाटी गावामध्ये किती पाणी साचलेलं आहे. हे बघा, आपले विशाल पाटील आपल्याला दाखवत आहेत किती, अ, रस्त्यावर पाणी आलेलं आहे. आणि हा एरिया मित्रांनो शिवशक्ती सातपाटी जार्मनच्या मागे हा एरिया आहे, हा लाईटपाडा म्हणून ओळखला जातो हा एरिया. हे बघा,
मित्रांनो, मला वाटतं घरोघरी तर पाणी झालंच आहे.
हे बघा मित्रांनो, पाहू शकता आपण, एकही गल्ली अशी नाही आहे सा-, सातपाटी गावातील ज्या किनारीपट्टीवर घर आहे त्यांची, त्या गल्लीमध्ये पाणी आलेलं नाही. एकही अशी गल्ली नाही. आम्ही आमच्याकडनं ते लास्ट ऑफ मच्छीमार बोट, बोट कारखाना या ठिकाणी आपण आलेले आहोत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तिथल्या लोकांची हालत काय, अ, बेकार झालेली आहे. आपण हे बघा, त्याला पण इकडे, त्याला कंचनला पण इकडे. ते हेमच्या बघूया जरा काय.
बघा मित्रांनो, प्रत्येक गल्लो गल्लीमध्ये पाणी शिरलेलं आहे.
कोणा गरम पाणी घुसलाय का?
घरात डायरेक्ट पाणी नाही घुसला, घरात गेली. ए बाबा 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 बाबा. हा मित्रांनो, सातपाटी मच्छीमार एरिया, बोट कारखाना.
मित्रांनो, आपण हे आता पाणी पाहिलं असेल जो गावामध्ये शिरत आहे, हा दृश्य मच्छीमार म्हणजे सातपाटी बोट बोट कारखाना आहे त्या साईडचा आहे. आणि मित्रांनो, आपले भाऊ देखील आहेत आणि दीपक चौधरी आपले भाऊ, आपल्या या यांचे घर देखील आपल्या समुद्र किनारे आहेत आणि यांच्या मनातली भीती देखील आपण पाहू शकता मित्रांनो. खूप धक्कादायक धोक्याचा हा वातावरण चालू झालेलं आहे या साईडला. मोठ्या प्रमाणामध्ये लाटा कोसळत आहेत आपल्या घरावर आणि त्यांची भीती पाहू शकता मित्रांनो की काय सांगा.
या पूर्ण लाटा एकदम वर येतात, घराच्या मध्ये पाणी वगैरे गेले, सर्व सर्व चादरे वगैरे सर्व गेले.
आणि मित्रांनो,
छातीमध्ये एवढा धडाका बसलाय, घरात जास्ती झालंय, घराचा पायाचा पण थोडं थोडं माती निघत चाललंय.
उद्या पण एवढं पाणी आहे, उद्या पण जास्त असणार.
उद्या पण एवढं पाणी वाढेल, उद्या पण एवढं जास्त झालंय.
आणि मित्रांनो, कोळी बांधव सांगतात की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आज जी पाण्याची वाढ आहे त्याचप्रमाणे उद्या त्याच्याशी डबल वाढ आहे. आणि मित्रांनो, डोल्याला झोप आहे पण घरात सुखाने झोपू शकत नाही कोळी बांधव, कारण आपले कपडे, झोपण्याचे चादर, गोदरी आणि सर्व भिजून भिजून गेलेले आहे आपल्या समुद्राच्या पाण्याने. डोळ्याला झोप आहे खूप, पण कोळी बांधव नीट शांत चित्तेने झोपू शकत नाही. आणि मित्रांनो, पाहू शकता आपल्या मनातील आपल्या कोळी बांधवाची भीती पाहू शकता आपण. नुसता पैसा दिसतो माणसाला, पण माणसाची जी मेहनत आहे ती कोणाला दिसत नाही. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता आता किती मोठ्या प्रमाणामध्ये लाटा कोसळत आहेत. आणि मित्रांनो, आता आपण दांडापाडा एरियामध्ये आहोत, म्हणजे आमच्या घराच्या मागच्या साईडला विशाल पाटील वगैरे. आणि मित्रांनो, पाहू शकता आपण लाटांच्या माध्यमातून दगड दगड लाटा लाटासोबत दगड देखील येत होती ही, आणि त्यांच्याकडनं हा दगडांपासून झालेली इजा. आणि मित्रांनो, हा ही कोणाची खोपटी नाही आहे, तर कोळी बांधवाचं एक कोळी बांधव आहे, त्याचं हे घर आहे. मित्रांनो, खाडीत जाऊन आपल्या पोटापाण्यासह आपल्या घराची काळजी घेऊन एक एक कष्टाने हा त्यांनी खोपटी बांधलेली होती. आणि मित्रांनो, पाहू शकता आता खोपटीची अवस्था काय झालेली आहे. हे राहण्याचं घर आहे मित्रांनो त्यांचं, बघा पाहू शकता मित्रांनो. आणि हा कोणता गोदाम नाही, तर एक कोळी बांधवाचं घर आहे. पाहू शकता मित्रांनो किती नुकसान झालेले आहे. आणि मित्रांनो, तुम्ही मागे पाहू शकता ठीक आहे.
दाखवतो. आणि हा सातपाटी गावातला दांडापाडा एरिया आहे, म्हणजे आमच्या घराच्या मागच्या साईडला पाहू शकता. हा घराची, त्या कोळी बांधवाच्या घराची किती नुकसानी झालेली आहे बघा. ते घर आहे मित्रांनो, हे घर इथपर्यंत होतं, अवघ्या इथपर्यंत होतं आणि इथली दगड देखील गेलेली, पण काही कालांतराने सातपाटी ग्रामपंचायतनी बुलडोजर लावून तात्परसाठी आपल्याला कमी केलेलं होतं. परंतु मित्रांनो, लाटांचा एवढा प्रभाव मोठा आहे की आता घराचं दृश्य देखील पाहू शकता आपण. बघा, भिंत देखील अवजड झालेले आहे. तरी मित्रांनो, मगाशी मी बोललेलो तिथे पण मच्छीमारामध्ये कोळी बांधवांच्या डोळ्याला झोप आहे पर झोपू शकत नाही, कारण आपल्याकडे कोळी बांधवांच्या घर त्यांची झोप आहे डोळ्यामध्ये पण झोपू शकत नाही, कारण त्यांचं घर पाहू शकत नाही आपण. बघा, अजून आपण पुढे जाऊन आणि मित्रांनो पाहिलं असेल त्या साईडला सातपाटी दांडापाडा, सातपाटी गावाचा दांडापाडा लास्ट टोक, शेवटचं गावाचं शेवटचं टोक म्हणजे दांडापाडा. आणि मित्रांनो त्या साईडला नुकसान किती झालेलं आहे पाहिलं असेल आपण, त्या घराचं देखील नुकसान किती झालेलं आहे. आणि मित्रांनो ह्या साईडला कालच्या दिवशी एक झाड होतं वडाचं, आणि मित्रांनो आता त्या लाटांच्या मा-, मारामधून खूप लाटा कोसळत्या पाहू शकता, अजूनपर्यंत चालूच आहेत लाटा. आणि त्या माध्यमातून हा बघा पाहू शकता वडाचं झाड हे बघा. आणि मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढं आहे की आम्ही सातपाटी गावातली खाडीतले मासे दाखवतो, खूप खूप व्हिडिओ बनवतो आणि मासे दाखवतो, कोळी बांधवाची मेहनत दाखवतो. पण मित्रांनो कोळी बांधव आठ महिने समुद्रामध्ये असतो आणि दोन महिने घरी असतो, पण दोन महिने पावसाळ्यातले हे पाहू शकता आपण किती धोकादायक जातात आणि त्यासाठी खूप खूप म्हणजे खूप त्यांच्यासाठी धोकादायक धोकादायक देखील असतं. आणि त्यांना खूप भीती वाटत असते की जेणेकरून आपण आठ महिने जे कमवले, कष्टाने पैसे कमवतो, साचवतो, आपल्या ज-, जीवनामध्ये यूज करतो. आणि मित्रांनो त्या माध्यमातून आपल्याला वाटतं आपला देखील एक छानसं छोटंसं असं घर असावं आणि बांधल्यावर आपल्या कोळी बांधवाचं घर बांधल्यावर ती नुकसान झाली तर त्याच्या मनाला खूप ज-, खूप हट होतं मित्रांनो आणि वाईट वाटत, दुःख होतं. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आम्ही ही व्हिडिओ कोणाला आमचं चॅनल चालावं म्हणून आम्ही करत नाही आहोत, तर सातपाटी गावातलं आपल्या कोळी बांधवाचं दुःख काय आहे ते दाखवण्यासाठी करतो. कोणी म्हणतं सातपाटी गावामध्ये खूप पैसा आहे, खूप अं, काय काय आहे, पण पैसा नुसता भेटत नाही, तर घामाने करावं लागतो. आणि तो घाम मित्रांनो पाणी असून देखील समुद्रामध्ये कोळी बांधव आपला घाम स्वतःचा काढून देतो. त्या त्या मेहनतीनंतर त्याला काहीतरी सफलता भेटते आणि तो आपल्या रोजगार जीवनामध्ये पुढे चालत असतो मित्रांनो. आणि प्लीज he video आमच्या चॅनलला पुढे नेण्यासाठी नाही, तर आपल्या सातपाटी गावाचं धोकादायक आणि कोळी बांधवाचं दुःख ह्या दाखवण्यासाठी सर्वांना शेअर करा, आपल्या फॅमिलीला, मित्रांना आणि अजून काही ग्रुप असतील त्या ग्रुपवर शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या सातपाटी गावाचं दृश्य सर्वांकडे पोहोचेल. धन्यवाद. धन्यवाद.